वाव, किती छान आहे ना pizza. तर तुम्ही बघू शकता हा pizza असा गरमागरम कट होताना तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना. तर आज मी गेले होते pizza मेकिंग वर्कशॉपला, जिथे मी शिकलेले आहे pizza कसा बनवायचा, त्याचा डो कसा बनवायचा. तर तुम्ही इथे बघू शकता आपला pizza किती छान अगदी फुल ऑफ चीज बनलेला आहे. तर इथे मी सगळ्या प्रकारचे pizza जे आहेत ते बनवायला शिकलेले आहे. इथे सगळ्या प्रकारचे मेजरमेंट्स किंवा काय साहित्य किती प्रमाणात घेतलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुमच्याशी नक्की शेअर करेन. पण त्यासाठी तुम्हाला मला कमेंट करून सांगावं लागेल की तुम्हाला कोणता pizza बनवायला किंवा कोणत्या पिझ्झाची रेसिपी बघायला आवडेल. इथे तुम्ही बघू शकता एका तासातच पीठ किती छान फर्मंट झालेलं आहे आणि याचे छान मस्त असे वेगवेगळ्या प्रकारचे pizza आम्ही बनवणार आहोत. याच्या डिटेल रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या पद्धतीनं मी तुमच्यासाठी सुद्धा छान असंच एक वर्कशॉप अरेंज करेन.
आता मी इथे डोच्या सगळ्या डिटेल्स शिकलेल्या आहे, तर ह्या डिटेल्स तुम्हाला शिकायला आवडेल का ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचा फेवरेट pizza कोणता आणि तुम्हाला कोणत्या ब्रँडचा pizza आवडतो, कोणत्या तुम्ही शॉपमध्ये जाता pizza खाण्यासाठी ते सुद्धा मला नक्की सांगा. सो त्या पद्धतीने मी पुढची रेसिपी लाईनअप करेन. तर इथे बघा आपण गार्लिक ब्रेड बनवत आहोत, तर त्याची सगळी तयारी छान अशी झालेली आहे. आता आपण ह्याला मस्तपैकी बंद करून छान बेक करायला ठेवून देऊया. आणि आणि वीस ते बावीस मिनिटांमध्ये हा जो ब्रेड आहे तो मस्त छानसा बेक होतो. तर याच्या डिटेल रेसिपी तुमच्यासाठी तुमच्या ज पर्यंत नक्की पोहोचणार आहे, त्यासाठी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि बाकीच्या रेसिपीज बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा असतात आणि त्या खरंच छान होतात का याचा एक अंदाज येईल. आणि तुमच्या कमेंट आणि तुमच्या सजेशनसाठी कायमच मी ओपन आहे. सो लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढे अशा छान रेसिपीसोबत. आणि आपला pizza आणि ब्रेडसुद्धा तयार झालेला आहे. चला तर मग बाय.